न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आज अंबरनाथ या शहराला भेट दिली. अंबरनाथ शहराला भेट दिल्यानंतर प्राचीन शिवमंदिर हे जे पुरातन काळातील जे शिवमंदिर आहे, आज आपण पुरातन शिवकालीन मंदिराला आपण भेट देणार आहोत. आज अंबरनाथच्या ह्या शहरामध्ये आल्यानंतर, अंबरनाथच्या परिसरामध्ये आल्यानंतर आपल्याला आज खरंच अतिशय आपण हा जो परिसर आपण पाहिलेला आहे तो गजबजलेला परिसर आहे. शंभू महादेवाच्या पदस्पर्शानं पावणं झालेल्या ह्या अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराला आपण आज भेट देणार आहोत आणि तिथल्या सदृश्य परिस्थितीची आपल्याला आढावा आपण घेणार आहोत. आज आपण अंबरनाथ ह्या शहराला भेट दिली. अंबरनाथ शहराला भेट दिल्यानंतर आपल्या लक्षात आलं की खरं प्राचीन काळातील जे हे ते शिवमंदिर आहे, हे जे शिवमंदिर आहे ते पुरातन काळातील शिवमंदिर आहे. आज ह्या मंदिरा परिसरातील आपण जी सदृश्य आपण माहिती देणार आहोत. हा मंदिर जो आपण परिसर बघता आहात तो खूप प्राचीन काळातला हा मंदिर परिसर आपल्याला बघायला मिळतो. अतिशय चांगलं प्रकारचं इथलं एक मनस्वी समाधान माणसाला मिळतं. आज ह्या अंबरनाथच्या शहराला भेट दिल्यानंतर कोरोनाचा काळ, संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी होती आणि हे असं असताना देखील खरं महाराष्ट्र शासनाने घेतलेला जो निर्णय किती अतिशय चांगल्या प्रकारचा असेल असं म्हणावं लागेल. कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये देवदैवतांनाही लॉकडाऊनच्या काळामध्ये बंद करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये देवालाही कोंडून ठेवण्यात आलं होतं. आज जो आपण परिसर बघतोय आणि त्याचबरोबर ही जी आपण उसंती बघतोय, आज ह्या परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं आणि खरंच आज भक्तांच्या ज्या चेहऱ्यावरचं आपण हास्य बघतोय, खरंच कोरोनाच्या काळामधले जे लोकांच्या